बस होते नमा करू उंदीर मामाला. उंदीर मामाला नमा कर.
पैसे देतो गोलेवाला.
काय आलं? हॅलो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही जस्ट देवळात जाऊन आलो गणपतीचं, कारण की आज आहे संकष्टी आणि रविवार पण आहे, त्याच्यामुळे घरात होते अथांग अथांगचे बाबा वगैरे. अथांगचे आत्तू आणि घरात नाही आहेत, ते गेलेले आहेत कामाला. तर म्हटलेलं चला घरातच आहोत आणि अनायसे संकष्टी पण आहे, तर चला जवळच मंदिर आहे गणपतीचं, तर तिथे आम्ही आत्ता आलो, दर्शन वगैरे झालं.
बाबाला
गर्दी पण नव्हती, त्याच्यामुळे छान असं दर्शन घेता आलं आणि तुम्हाला पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे अथांगसाठी गोळा घ्यायला, कारण अथांगची बरेच दिवसाची इच्छा होती. अथांग इथे माझ्या हातात आहे, चालतोय. अथांग हॅलो कर.
हॅलो.
तर बघूयात आता अथांगला कुठे गोळेवाला दिसतो काय, कारण आज मी म्हटलंयच अथांगला गोळा घेतल्याशिवाय काय घरी जायचं नाहीच. तर आता आम्ही तिकडे जाणार, बघूयात. अथांग बाय कर.
बाय.
बाय.
आता मी गोळे खायला जातो जाणार.
जाणार. ये बस गाडीवर, नीट बस, धरून बस.
हा हे
काय आलं? अथांग तो बघ तिकडे गोळेवाला दिसला, अथांगचा गोळेवाला दिसला. नाही ऊसवाला बाबू, तो गोळेवाला नाही, तो ऊसवाला, ऊस रसवाला आहे तो बाबा.
ऊसवाला.
आता काय करायचं? गोळा नाही बाबू.
काय
<laughs> बाबू नाही गोळा, काय करायचं?
आता मी दाखवलं ना तुला. आता ए त्याला मग गोळेवाल्याला उद्या इकडे जर दिसलं ना आपल्या इकडे, हा तर त्याला घेऊन ये.
बाबू रुसला बिचारा माझा पोरगा, बाबू रुसला.
हा
पिल्ली, ए पिल्ली, नाही बाबू गोळेवाला.
कुठे आहे मग तू सांग कुठे आहे तो, तिकडे जाऊया चल.
तुला माहिती आहे त्याचा ऍड्रेस? कुठं राहतो तो?
कुठं आहे?
आतमध्ये गेली.
तर आत्ताच आम्ही जाऊन आलो आणि अथंगला काय गोळेवाला शेवटी कुठे तो भेटलाच नाही. सगळीकडून गरागरा फिरलो, जेवढं शक्य होतं तिथून फिरलो, पण तो नाही भेटला. तर त्याच्यामुळे आता इथं बघा रुसून बसलेला आहे. हा बघा इथे दारात बसलाय फुगून. आणि सकाळी गेलो होतो डीमार्टला, तर ही डीमार्टचा जिन्नससुद्धा इथं आणून ठेवला आहे, कारण की नंतर लावायला वेळच नाही मिळाला. तर तो जे काय घेतलं आहे किराणा जे सामान आहे त्या त्याचा व्लॉग उद्या करेन, म्हणजे काय काय घेतलं आहे ते उद्या दाखवेन. तर आता संकष्टी आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे मग जेवणाला लागायचं आहे. थोड्या वेळाने लागेन. आत्ता वाजले आहेत बरोबर सहा. चंद्रोदय आहे नऊ पंचेचाळीसचा, तोपर्यंत आरामात जेवण होईल. आणि आज काय सगळे घरात आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तर चला, तर जेवण करायला म्हणजे सुरुवात केली मी. इथे छोले उकडायला लावलेत आहे, भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे. वरण माझं ऑलरेडी झालेलं आहे, कारण की मी सकाळी वरण भात केला होता, तर ते एक्स्ट्रा डाळ माझी शिजवलेली होती, तर त्यामुळे मग तीसुद्धा फोडणी घालून झालेली आहे. मेथीची भाजी करायची आहे, बट ती साफ करायची आहे अजून. पापडसुद्धा तळायचे आहेत, चपात्या करायच्या आहेत. आणि गाजर इथे मी हे कट करून ठेवले. ते विचार करत होते की डायरेक्ट लावेन कुकरला म्हणून, बघायचं होतं मला त्या टाईपचा हलवा एकदा करून, पण आता असा विचार करते ते नाही जरा समजा मला व्यवस्थित जमलं किंवा मग त्याची टेस्ट बदलली तर मग आमच्या घरी म्हणजे सगळ्यांना म्हणजे स्पेशली करून अथांगच्या बाबाला ते वेगळी चव लगेच लक्षात येते आणि मग त्याने जर मनासारखं नाही खाल्लं तर मग ते आपल्या जीवाला लागेल. त्याच्यामुळे मग म्हटलं आपली जी रोजची पद्धत आहे तसेच बनवूया. तर ते गाजर मला आता किसायचं आहे. अथांगचा बाबा ॲक्च्युली मला सकाळी म्हटला होता की मी आज मी तुला जेवणाला मदत करेन घरी ये तर, पण अजूनपर्यंत ते सगळे मित्र मित्र बाहेर खेळतात आणि ऑलरेडी माझा अर्धा जवळजवळ स्वयंपाक झालेला आहे, त्याच्यामुळे आता माहीत नाही त्याची मदत होईल का नाही ती. तर चला मी आता पुढचा स्वयंपाकसुद्धा करून घेते आणि नंतर मग दुर्वासुद्धा काढून ठेवलेल्या आहेत रात्रीच्या पूजेचा. आणि नंतर मग चंद्रोदय ज्यावेळेला होईल त्यावेळेला मग पूजा वगैरे करून घेऊ, नैवेद्य दाखवू आणि त्याच्यानंतर मग उपवास सोडू. तर त्या पुढचं रुटीनसुद्धा मी तुम्हाला दाखवेन, पण आधी मी स्वयंपाक पूर्ण करून घेते. तर मग आता तुम्ही म्हणाल की हे सगळं हिचं असं ओट्यावरच वगैरे सगळं ठेवलेलं असतं, कारण माझ्याकडे तो चॉपिंग बोर्ड नाही आहे, आहे एक पण तो प्लॅस्टिकचा आहे आणि त्याच्यावर मला कट करायला व्यवस्थित जमत नाही. तर जेवण करताना मी हा जो कट्टा आहे तो व्यवस्थित पाण्याने धुवून घेत असते. आणि कारण की आपल्या आपण जेव्हा बाहेर वगैरे असतो तेव्हा इथे पाली वगैरे फिरू शक पाली झुरळं वगैरे काहीही असो ते फिरू शकतात इथे. तर त्याच्यामुळे मी हा कट्टा आधी पाण्याने धुवून घेते आणि नंतर मग इथे कट करते. हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं की माझे बरेचसे व्हिडिओ असतात त्याच्या मी जे टाकते तर त्या व्हिडिओमध्ये ना मी इथेच हे सगळं कट करून ठेवलेलं असतं, मग त्याच्यामुळे तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो, तर ते मी आधीच क्लिअर केलं.
तर हे दोघं जण इथे पूजेची तयारी करतायत आणि आता आम्ही पूजा आरती वगैरे करून घेणार, त्यानंतर मग नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग आम्ही जेवणार. तर आम्हाला ॲक्च्युली जेवेपर्यंत दहा साडेदहा रोजचे होतातच ना रे? किती वाजता जेवतो आपण?
साडे नंतर सानिका येतो.
साडे हां, कारण मग सानिका यायला रोजचा सानिका यायचा टाईम आहे दहाचा आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवणार आणि नंतर मग पुढचं पुढे झोपायला वाजणार अकरा. तर आता आधी पूजा करून घेतो आणि नंतर मग नैवेद्य दाख दाखवणार. नैवेद्य म्हणजे जेवणात आज काय काय केलं आहे ते नंतर मग नैवेद्य दाखवताना तुम्हाला दाखवेनच. आणि अथांग इथे टाळ घेऊन ऑलरेडी तयार आहे आरती करण्यासाठी. आता दाखव टाळ तुझा.
मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
नवखी गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर.
चंदनाची ओटी कुंकुम केशर. इथं आहे गाजरचा हलवा, इथे पापड, तिकडे चपात्या करून ठेवल्यात, इथे भात आहे आणि इथे छोलेची भाजी आणि तिकडे हां इथे हे सकाळचं वरण आहे आणि तिकडे आहे आत्ता बनवलेलं वरण आणि इथे ह्याच्यात आहे मेथीची भाजी. सोनू इथे नैवेद्य भरायचं काम सोनूचं चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ हा इतकाच, नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. अथांग बाय कर.
बाय.
अथांगचं गाडी चालवणं चालू आहे, जेवलेलं पचवतोय सांग. <laughs> बाय कर, उद्या भेटतो म्हणा.
बाय. उद्या भेटतो.